बाबांनी आपल्या वाणीतून अस्थिपरिवृत्ती आपलं स्वतःचं मुक्त प्रकारचं असं चिंतन व्यक्त करावं. दंडवत प्रणाम.
प्रमर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. हा जो अत्यंत महत्त्वाचा महोत्सव आहे, मला वाटतं तिसरा की चौथा कार्यक्रम आहे, chirde बाबांनी घेतला चौथा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला सर्व स्तरातून चांगला प्रतिसाद मिळतो. ग्रस्त, भिक्षुक, संत, महंत. कार्यक्रम माझ्या डोक्यातून गेलेला होता पूर्ण. दुपारी मला बाबांचा फोन आला, कार्यक्रमाला या, आणि कल्पना नसल्यामुळे त्याच्यावरचं चिंतन केलं काही नाही. मी ते गाराणं करत नाही, टाइमपास होऊन जातो, परंतु त्याच्यावर जे मुद्देसूद बोलणं असतं ते काही होत नसतं. आणि समोर बसलेले सगळे विद्वान आहेत, आचार्य शहाद्याचे बाबा आहेत, आचार्य हंसराज दादा आहेत आणि सारंगधर बाबा, ही सगळी कसलेली माणसं आहेत या ठिकाणी. आदरणीय अतुल मुनी जे आहेत, या सगळ्या विद्वानांच्या समोर बोलताना थोडंसं कल्पना आहे मला की हे त्यातली मुरलेली माणसं आहेत आणि विषय अतिशय सोपा आहे आणि अतिशय कठीण आहे. आणि अशा ठिकाणी आहे की जिथं महान विद्वान आणि चर्यावंत अशा पुरुषांचं या ठिकाणी वास्तव्य लाभलेलं आहे. तुम्हाला अगोदर कल्पना मिळाली असेल आधीच्या व्याख्यानामध्ये, परशुराम व्यास, अचल मोरारी व्यास, या सगळ्या महान विद्वानांचे शेवटचे मला जे माहिती आहे ते पंचाळेश्वरचे बाबा यांचे पण 3 चर्या या ठिकाणी झालेले आहेत. आणि त्यानंतर ते मग ते आपल्या नियमाप्रमाणे स्थिर झाले आणि त्यांनी महावाक्याचा कार्यक्रम केला. पंथातले सगळे विद्वान त्या ठिकाणी गेलेले होते. आणि या वर्षाचा विषय त्यांनी असती परी ठेवला आणि प्रमेय ठेवलेले आहेत, बरेच प्रमेय आहेत. मला वाटतं महावाक्य प्रमेय आहे, परशुराम व्यासांनी लिहिलेले जे वेगवेगळे विषय आहेत. आणि कापुराची अस्तिपरी हा एक विशेष विषय त्यांनी निवडलेला आहे. याच्यावर बोलले गेलं असेल, बऱ्याच वेळा बोलले असेल, मला माहिती नाही कोण कोण काय बोलले ते, पण असती परी म्हणजे एक जीवनशैली.
सामान्य माणसाने नाही, विद्वानाने नाही, एका परमेश्वर अवताराने सांगितलेली जीवनशैली ही द्वापरयुगामध्ये सांगितलेली होती श्रीकृष्ण भगवंतांनी. जीवनशैलीमध्ये जे हेलकावे बसतात आपल्याला आणि त्या हेलकाव्यामधून आपल्याला सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून विधी आणि निषेध ह्या दोन गोष्टी महत्वाच्या सांगितलेल्या आहेत. विधी पाळायचा असतो, निषेध टाळायचा असतो. पाळणं आणि टाळणं या दोन गोष्टी आपल्या जीवनात जमत नाही सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये, आणि आपल्याला घडवणाऱ्या त्याच गोष्टी आहे. विधीचं एक अंग असावं, टाळण्याचं एक अंग असावं, निषेधाचं एक अंग असावं. भिक्षा मागत असताना सुद्धा निषेधाचे ठिकाणं, घरं वगैरे सगळे आपल्याला सांगितलेले आहेत. हा निषेध आपल्या मागे लागत असतो आणि विधी फार काळ थांबत नाही, कुठंतरी आपली अपात्रता योग्यता असल्यामुळे थांबत नसतो. आणि विधी जर जमत नसेल तर तो दुष्परिणाम गीतेने सांगितलेले आहे. या शास्त्रविधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धी न वाप्नोती न सुखम न परम गतीम. शास्त्रविहित विधी जर आपण पाळला गेला नाही तर तुम्हाला जे इप्सित आहे, जे प्राप्त करायचे तुम्हाला ते मिळत नाही, सुखही मिळत नाही आणि परमगती तर मिळतच नाही, काहीच मिळत नाही. म्हणजे हे विधीचं जे अधिष्ठान आहे, हे अधिष्ठान महत्वाचं आहे. चरिवंतांच्या जीवनामध्ये ते अपेक्षित आहे. जेव्हा आपण सोनपेठकर बाबांची आठवण करतो की आज एक अत्यंत दुर्दैवी प्रसंग घडलेला आहे. इतके वर्ष बाबा त्या ठिकाणी कसे राहिले असेल, त्यांचा सांभाळ कोणी केला असेल? त्यांचा सांभाळ विधीने केलेला असेल. विधी सांभाळ करतो आणि म्हणून तो अंगरखा आहे, सुरक्षा कवच आहे आपलं. आणि म्हणून त्यांच्या हातून अशा क्रिया घडत गेल्या. सोनपेठकर, डॉक्टर सोनपेठकर बाबासारखी व्यक्ती त्यांनी निवडली. हा विधीचा सल्ला आहे. हे स्फुरण जे आहे ना ते विधीचं स्फुरण आहे. चांगल्या गोष्टीचं स्फुरण जे असताना ते विधीचं स्फुरण असतं. आणि माणसाला घडवण्याची गोष्ट जी आहे ना ते विधी आहे आणि बिघडवण्याची गोष्ट जी आहे ना ते निषेध आहे. मी विचार केला की कल्पद्रुमक, कल्पवृक्ष या विषयावर बाभुळगावकरांनी बोलायचं अवघडच झालं ना. बाबळीला काय किंमत असते, कल्पवृक्षाला किंमत असते. रघुवंशामध्ये एक श्लोक आहे, मला आठवत नाही तो. कल्पवृक्षाखाली तुम्ही जी कल्पना केली ते फळ देण्याचं काम त्या कल्पवृक्षाचं आहे, पण त्याचं सामर्थ्य अपूर्ण आहे.
आणि चर्याचं काम असं आहे, विधीचं तुम्ही कल्पनाच करू शकत नाही, असं अकल्पित तुम्हाला मिळतं. आणि मग हे कल्पद्रुमाच्या अस्थिपरीपेक्षाही थोडासा हा पुढचा टप्पा आहे, त्याच्या पुढचा टप्पा आहे. अकल्पित मिळतं आपल्याला, त्याची कल्पना आपण नाही करू शकत ना. आणि परमेश्वराची कल्पना आपण काय करणार आहे? पूर्वजांनी जे वर्णन ते आपण केलेले अनुभूतीची गोष्ट नाही आहे ना ती. अपरोक्ष, सामान्य, विशेष हे अनुभूतीचं ज्ञान शेवटी असतं. सुरुवातीला काय कल्पना आहे आपल्याला? काहीच कल्पना नाही. शब्द घोकतो आपण आणि जसं घोकतो तसंच झोकतो. आता आमचे प्रवचन असो की पोथी असो, कसं असतं, जसं घोकलेलं आहे तसंच झोकलेलं आहे. याच्यावरती अनुभूतीचा जो एक भाग आहे तो भाग महत्वाचा आहे. आणि अनुभूती आपल्याला अशी पकडून ठेवते, चांगली पकडून ठेवते. अनुभूतीच्या अधिष्ठानावर असलेले आमचे जे पूर्वज आहेत त्या पूर्वजांच्या सहवासाने पावन झालेली जी भूमी आहे, किती समाधान वाटते इथं. खूप समाधान आपल्याला वाटत असतं, अतिशय समाधान वाटतं. मी समाधान आणि सुख याच्यामध्ये फरक असा करत असतो की सुखाला भूक असते. सुख चांगलं नाही याचं कारण किती वेळा भूक असते. सरपंच झाला, भूक वाढली, समिती किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य झाला, तो झाल्यानंतर आणखी भूक वाढली, आणखी भूक वाढली. त्यानंतर आमदार, खासदार झाला, आणखी भूक वाढली. मंत्री, कोणता मंत्री, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, ही भूक वाढत जाते. झाला पंतप्रधान झाला, भूक थांबलेली नाही आहे, ती टिकून राहावं ही धास्ती असते. आणि म्हणून सुखामध्ये धास्ती असते आणि आनंदामध्ये मस्ती असते, असं विवेचन मी करत असतो. कारण की समाधानी अंतिम रेषा आहे. जेव्हा तुम्हाला असं वाटतं की मला काहीच नको आहे, तिथं तुम्ही स्थिर झालेले आणि त्याला समाधानी असं म्हणतात. कृष्णाची हे सुखे झाले समाधान, कृष्णाच्या सुखानं समाधान झालं, सकळांचे समाधान झाले. आणि बाहेरील वास विसरली. बाहेरून जी आवक असते ना सुखाची, आपली सुख आपल्या घरात नाही, आपल्या हृदयात नाहीये, बाहेरून आपण घेतोय. दुःख आपण बाहेरून घेतोय, सुख आपण बाहेरून घेतोय. चहा विकत घ्यावा लागतो, सरबत विकत घ्यावं लागतं, भजे विकत घ्यावं लागतात, आलूवडा विकत घ्यावा लागतो. हे कुठे आहे? हे बाहेर आहे.
पिक्चर पैसे देऊन पाहावा लागतो. जे बरं वाटतं ते कुठं आहे? ते बाहेरून आलेलं आहे. बाहेरील वास विसरणे हा शब्द अतिशय गोड आहे. आपली वास नेहमी बाहेर असते, नेहमी बाहेर असते. कोणाच्या घरी गेलं सोफा सेट चांगला दिसला ना तर आपल्या सुखामध्ये एक दुःखाची पोकळी निर्माण झाली असते, सुखाचं दुखायला लागतं. असं आपल्याला पाहिजे. ही बाहेरची वास आहे. मला काहीच नको आहे, हे महत्वाचं आहे. हे गोड ओवी एका ठिकाणची. मी आणि माझे पण विसरले जायचे अंतःकरण, पार्था तोच संन्यासी जाण निरंतर. संन्यासाची व्याख्या या ठिकाणी केलेली आहे. ज्ञेय नित्य संन्यासी ही व्याख्या केलेली आहे. मी आणि माझे पण, मी मध्ये खूप सामावलेलं आहे. मी हुशार आहे, मी विद्वान आहे, मी गायक आहे, मी प्रवचनकार आहे, मी महंत आहे, मी आमदार आहे, मी अमुक आहे, तमुक. अर्ध जीवन तुमचं मी मध्ये थांबलेलं आहे आणि अर्ध माझ्यामध्ये थांबलेलं आहे. दूध डेअरी माझी, कारखाना माझा, शाळा माझी, हे अमुक माझं, ते माझं. आणि म्हणून याचा विसर सोडणं नाही, विसर सोडण्यामध्ये आठवण असते, विसरण्यामध्ये आठवण नसते. विसरलं त्याचं ध्यानही नसतं. विसरले जयाचे अंतःकरण, चतुष्टय विसरलेलं आहे, त्याचं विसरलेलं आहे. पार्था तोच संन्यासी जाण, तो संन्यासी आहे. मागचे त्याला आठवण नाही आहे. म्हणून स्वदेश स्वग्राम संबंधी आहे हे सगळं सगळं विसरलेलं आहे, त्याचं पूर्ण विसरलं. आता तो पूर्ण रिकामा झालेला आहे. भरलेला होता रिकामा झालेला आहे. भरलेल्यामध्ये दुःख होतं, आता रिकामा झालेलं सुख आहे. खूप पैसा आहे, तुम्ही परेशान आहे, रिकामा करा. चरबी खूप वाढली, तुमचं वजन वाढलेलं आहे, रिकामा करा. डॉक्टरची अस्थिफरी वापरा त्या ठिकाणी, फिरा, त्याने सांगितलेले नियम पाळा. नियमाच्या विरुद्ध खेळणारा माणूस कधी जिंकत नाही, नेहमी त्याचा पराभव होत असतो. अस्थिपरी म्हणजे एक रेष आहे. ही रेष मला काल एक लक्षात आलं माझ्या की मारीचीने हरणाचं रूप घेतलं, सांगितलं त्याला रावणाने, आणि ते रूप घेऊन तो त्या कुटीच्या भोवती फिरत होता. ते सीतेने बघितलं, बघितल्यानंतर क्षणभराचा मोह निर्माण झाला. सोन्याचा हरिण जगात कुठंच नाही हे साध्या वेड्या माणसाला माहिती आहे, त्याला कसं पटलं ते? बरं, त्याचं कातड घ्यायचं, कातड घ्यायचं, ते मारल्याशिवाय कातड मिळणार नाही. आणि म्हणून ते आपल्या सूचना करते की मला हे पाहिजे.
थोडासा मोह त्या ठिकाणी गेला आणि ते मागे लागले त्याच्यात. त्यावेळेस तिकडं जाऊन त्या मारीचीने असा आवाज काढला. मिमिक्री करणारे लोक आपल्याला आवडत असतात, आवडतात. आमचे आप्पाही मिमिक्री करायचे, हुबेहूब आवाज काढायचे. आणि त्यांनी आवाज काढला, बिलकुल रामासारखा आवाज काढला. उत्तम अभिनेता तो मारीची कोण असेल तो, बरोबर आवाज काढला. आणि तोच आवाज ज्यावेळेस सीतेने ऐकला त्यावेळेस तिला तो पटला आणि तिला रामाचाच आवाज वाटला. आणि लक्ष्मणाला म्हणाली, धावा लवकर धाव, संकटात आहे राम, संकटात आहे, धाव. लक्ष्मणाला माहिती आहे, तो म्हणतो नाही संकटात नाही, मी नाही जाणार, तुमचं राखण करण्यासाठी मला ठेवलेलं आहे, मी जाणार नाही. त्यावेळेस तिला राग आलेला असतो, रागाच्या भरात बोलते की तुझं माझ्यावर लक्ष आहे, तुला असं करायचं आहे तसं करायचं आहे. लक्ष्मण जातो, पण एक लक्ष्मण रेषा उडवत असतो. धनुष्य त्या बाणानेच ती लक्ष्मण रेषा अशी तयार करत असतो. ही रेषा आमच्या स्वामींनी जी तयार केलेली नाही ती उद्धारासाठी तयार केलेली आहे आणि ती रक्षणासाठी तयार केलेली लक्ष्मण रेषा आहे. पण रेषेचा अर्थ कुठे कळतो आपल्याला? फार विद्वान लोक त्यांना रेषेचा अर्थ करतो, त्यांना कोऱ्याचा अर्थ कळतो. चेहरा वाचल्यानंतर त्यांना अक्षर वाचायची गरज नाहीये. आचार्यांना अस्थिपरी सांगितले, त्यावेळेस अस्थिपरी सांगितले तर त्यांनी रेषा मारायला सुरुवात केली, हातात काळी घेऊन रेषा मारायला सुरुवात केली. स्वामींना कळलं त्या रेषाचा अर्थ. एखादी मुलगी तिचं लग्न जमवायचे आणि तिचं कोणासोबत तरी जुळलेलं आहे, प्रेम आहे, आणि त्यावेळेस बाप जवळ बसतो आणि विचारतो, बरा वाटतो ना मुलगा, तो चांगला वाटतो. त्यावेळेस ती रेषा काढत असते. रेषेला कुठला अर्थ नसतो, रेषा शब्द नसते, त्याला अर्थ कुठला नसतो, पण एक परमार्थ त्याच्यामध्ये असतो आणि तो फक्त बापाला समजलेला असतो. रेष मारली असं ती परी एक रेष आहे आमच्या जगण्याच्या सीमारेषा आहेत त्या, तळ हातावरच्या रेषासारख्या त्या सीमारेषा आहेत आणि त्या रेषा आम्हाला वाचवतात. हे असे तयार रक्षण, हे म्हणजे कोण? हे म्हणजे ईश्वर, हे म्हणजे ज्ञान, हे म्हणजे विधी, तुमचं रक्षण करणार आहे. एखाद्या माणसाला खूप राग येतो आणि तो म्हणतो की मी गेलो, त्याला पकडलं, उपट उचललं, मारलं, जामीनवर आला होता, परत जावं लागेल जेलमध्ये. चूक केलीस तू, तुझ्यातली रेष तू पुसून टाकलीस, एक मर्यादेची रेष पुरून टाकली. ही रेष त्रेतातच नाही, द्वापारातच नाही, आताही आहे, घरोघरी आहे, आश्रमात आहे, सगळीकडे ह्या रेष आहे. आणि जेव्हा ही मर्यादा ओलांडल्या जाते ना, तर तिथं रामायण खरं सुरू झालेलं असतं.
या मर्यादा आणि ह्या मर्यादा ओळखल्या कर्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी ह्या मर्यादा ओळखल्या. गीतेने त्या मर्यादा सांगितल्या, पण त्यानंतर गीतेपेक्षा अतिशय चांगल्या पद्धतीने मोकळे मनाने आणि विस्तृतपणाने सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी त्या मर्यादा सांगितल्या. आणि त्याचं विश्लेषण जे असतीपरीमध्ये केलेलं आहे ना, कापुराची अस्ती काय, माहूरची अस्ती परी काय, कल्पद्रुमाची अस्ती परी काय, आचाराचा विस्तार म्हणजे असतीपरीचा विचार आहे. कमाल आहे की नाही? हे रत्न आहेत, रत्न. तुम्ही आम्ही ज्याला रत्न म्हणतो ना, हे दगड आहेत. मुढई पाषाण खंडेशु रत्न संज्ञा विधी येते. हे रत्न आहेत. तीन रत्न सांगितले, पृथिव्याम त्रिणे रत्नाने जलम अन्नम सुभाषितम. पाणी, अन्न आणि सुभाषित हे खरं रत्न आहे आणि टिकून आहे. याचं मूल्य कधीच कमी झालेलं नाही, कधीच कमी झालेलं नाहीये. तीन रत्न पृथ्वीमध्ये आहेत. पाणी, आज आम्ही बघतोय आमच्याकडे पाण्याच्या पत्त्याने सगळ्या हापशे आमच्या आटलेल्या आहेत, पाणीच नाही तिकडे. आता पाण्याची किंमत कळायला लागली. पाण्यासाठी युद्ध होणार असं म्हणतात ना लोक. बघतोय आपण चीनची परिस्थिती, पाकिस्तानची परिस्थिती कशा प्रकारची आहे. पाणी रत्न आहे. उपाशी राहिले तर तुम्ही 21 दिवस मरत नाही आणि 6 दिवस पाणी नाही मिळालं तर तुम्ही मरता. जे तुम्हाला जगवतं ते रत्न आहे. अरे माणिक मोती तुम्ही काय दळून काढणार का, त्याची भाकर करणार का, आणि खाल्ल्यानंतर जगेल का माणूस? हे रत्न आहे. अन्न रत्न आहे. रत्नासखे अन्नात भवंती भूतानी. अन्नापासून भूत तयार कसे तयार होतात? अन्न खाल्लं की रक्त बनतं, रक्त झालं की वीर्य तयार होतं आणि वीर्य आईच्या पोटामध्ये जर टाकलं तर माणूस जन्माला येतो. मनुष्यत्वाते साधी माणूस जन्माला येतो. असं कुठलं रत्न आहे? माणसाला जन्माला घालणार रत्न कुठलं आहे? कुठलंच रत्न नाही. आणि तिसरे सुभाषित म्हणजे सुवचन. सुभाषित म्हणजे वचन, सुभाषित म्हणजे चांगलं बोलल्या गेलेलं हे, असं हे वचन आहे. म्हणून असती परी हा सुभाषितांचा संग्रह आहे आपल्या भाषेमध्ये. कमी पडलो आपण शब्द वापरण्यासाठी, त्याला न्याय देण्यासाठी कमी पडलो आपण. आणि म्हणून एक जीवनशैली उत्तम प्रकारची, तुम्ही कसं खावं, किती खावं, किती झोपावं, किती काय हे समजून सांगणारी. नाही कळत आणखी आम्हाला किती खावं, काय खावं, ढाब्यावर किती खावं, किती खावं नाही. आम्हाला बिमाऱ्या होतात, शैली बिघडलेली आपली, आपले आचार बिघडलेला आहे. आणि म्हणून ही रेषा जी आहे ना, ही रेषा महत्वाची आहे. हा आठव आपल्याला आठवला पाहिजे. शिवरायांचे आठवावा प्रताप वगैरे आपण जे म्हणतो ना, त्या गोष्टी आठवल्या पाहिजेत आपल्याला.
आणि म्हणून स्मृतीस्थळामध्ये जे आठवणी आहेत ना आमच्या, अशाच आठवणी आहेत, आम्हाला जाग करणाऱ्या, आम्हाला भानावर आणणाऱ्या अशा प्रकारच्या सगळ्या आठवणी आहेत. म्हणून कळत नाही आम्हाला, म्हणून त्या गोष्टी होतात, कळत नाही म्हणले. काल बघितलं मी की विंचू चावला की वाईट वाटतं. मागाशी मधमाशी चावलेले आले, चेहरा त्रस्त होता, चेहरा सुजलेला होता, म्हटलं तुम्ही लवकर दवाखान्यात जा, नंतर मळमळ अमुक तमुक होतं. मधमाशी वाईटच आहे का? वाईट जर असती तर डाळिंबाच्या बगीच्यामध्ये शेतकऱ्यांनी मधमाशा आणल्या कशाला असत्या? त्या वाईटातलं त्यांनी बघितलेलं आहे. बुद्धिमान माणसं आहे, कर्मण्य कर्म यपश्य, हे बुद्धिमान माणसं आहे, बुद्धिमान मनुष्य असो, हे बुद्धिमान माणसं आहे. आणि मग सुद्धा आश्रित परीच नाही, त्याचं ज्ञानही महत्वाचं आहे, ज्ञान सुद्धा महत्वाचं आहे. विंचू त्रासदायक आहे, विंचू कुणालाच आवडत नाही, पण आवडतो. आता अलीकडे सगळ्यांना आवडतो. कसा आवडतो? चीनमध्ये विंचवाची शेती आहे, मोठा वाडा आहे, त्याच्यामध्ये सगळे विंचूच आहेत, हाताना भरतात आणि त्याचं विष काढतात. 1 लिटर विष जर काढलं तर 80 कोटी रुपये त्याची किंमत आहे. आपण करणार तर नाही, पण ते असं वाटलं की नाही आपल्याला 1 लिटर जर जमलं आपल्याला तर चांगल्यात वाईट, वाईटात चांगलं हे पाहणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. पण ते पाहत असताना सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी विधी पाहिजे, पत्र लिहिताना विधी पाहिजे, कुठलाही कृती करत असताना तुम्हाला त्याचा विधी असायला पाहिजे. हा विधी महत्वाचा आहे, सगळ्यात महत्वाचा विधी आहे. आणि म्हणून ही असती परीची जी रेषा आहे ना, रेषा माणसाला पूर्ण दुरुस्त करणारी रेषा आहे, पूर्ण दुरुस्त करणारी. विकार तुम्हाला त्रास देतो ना, त्याला शून्य बनवणारी, विकारावर विचाराचा विजय मिळवून विकारावर ठीक करणारी, जे ऐकत नाही त्याला ऐकायला लावणारी, असं ते शून्य आहे. शून्याची रेषाची गोल निरर्थक आहे पण अर्थपूर्ण आहे. मी नेहमी सांगतो की कृष्णाची बासरी, आणि ज्यावेळेस ती राधा कृष्णाला म्हणते, राधा असेल नसेल नाहीच त्याच्यामध्ये भागवतामध्ये, ती बासरी आणि राधा यांचा संवाद सुंदर आलेला आहे. राधा त्या बासरीला म्हणते, का ग तुला कुठली अक्कल नाही, तुला जीव नाही, काही नाही, आणि तू मी इतकी सुंदर आहे, मी गोरी, आणि मला त्यांनी जवळ घेतलं नाही आणि तुला जवळ घेतलं, जवळच नाही तुला ओठाला लावलंस, कोण आहेस तू? ती म्हणाली कोण नाही, मी जंगलातली आहे, बांबूचा तुकडा आहे ग मी, कोणीच नाही मला. मग इतक्या जवळ का गेली? ते त्याला विचार ना, त्याला विचार, नाही तर नाथोबाला विचार. नाथोबा अभिन्न अवयव आहे, तो येथेच आहे.
घोगरगावला स्वामी त्याला सोबत घेऊन गेले. विषानंद निवर्ताला ब्रह्मानंद सोबत नेलं. शून्य आहे ना तो स्वामी म्हणाले अशीच मी तर शून्य आहे ग, काहीच नाहीये. विकार शून्य कर. विकार म्हणजे कसा, मुस्लिम धर्मामध्ये असं आहे, एक वेळेस तुम्ही स्त्रीला बघितलं, सहज बघितलं, हे स्वाभाविक आहे. पुन्हा टक लावून बघितलं तर हा विकार आहे, पुन्हा बघितलं तर हा विकार आहे. कुठला तरी आधार घेतलाय तुम्ही कशासाठी तरी, तुमचा हेतू बदललेला आहे. आणि विकारापासून ज्या गोष्टी होत्या, संघात संजायते काम कामात क्रोधोबी जायते, विकारापासून अधपतन होतं. विकार म्हणजे विकृती, संस्कृतीला छेद देणारी विकृती. आणि विकल्प कशाने संपवायचा? संकल्पाने संपवायचा. गंमत अशी, संकल्पाने संपवायचा. चांगला संकल्प करायचा, प्रतिज्ञा करायची, व्रतस्थ राहायचं, प्रतिज्ञा करायची. ही प्रतिज्ञा आणि हे व्रतस्थ राहणं म्हणजे असती परी आहे. दोघांना शून्य केलं की शिल्लक काय राहिलं? कोरं एक, सगळं सगळं कोरं आहे. आणि मग त्या बासरी सांगते की मला बघ ना, तू जवळ घे. तिने घेतलं, डोळ्याला लावलं त्या राधेने, बघितलं, म्हटले पोकळ आहे ग, मला काय वाटलं की तुझ्यात काहीतरी आहे. लग्नाला बाया जातात ना, अंगेला लग्नाला की मग साड्या मिळतात तिथं, बघू तुझी आणि तुझी बघू कशी आहे, तुझी बघू, हिची बघितलेली असते अगोदर, तुझी अशी चोळून पाहते, सारखीच आहे, मला वाटलं सांगितलं काय नुसतं. असंच राधेला वाटलं, ती म्हणते काय पोकळ आहे तू, तुला जवळ कसं घेतलं? ती म्हटली मी पोकळ आहे हे तू बघितलंस ना? म्हणे हो. माझ्यात कुठली गाठ नाही हे तू बघितलंस ना? म्हणे हो. म्हणून त्याने जवळ घेतलं. विकाराची गाठ नाही, विकल्पाची गाठ नाही. भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यंते सर्व संशया नश्यंती सर्व कर्माणी तस्मिन दृष्टे परावरे, परावर असलेल्या परमेश्वराला जर बघितलं ना तर हे सगळं नष्ट होतं. हृदयाच्या ग्रंथी, ह्या ग्रंथीचा छेद करण्यासाठी असं ती परिशिवाय कुठलाच उपाय नाही. मी हिवरे बाजारला गेलो होतो, पोपटराव पवारांच्या इकडे भेटलो, गावाचं वर्णन मी ऐकलं होतं, बघितलं, आश्चर्य वाटलं मला. 100 फुटाच्या खाली पाणी असलेलं 30 फुटावर त्यांनी आणलं. दारूच्या भट्ट्या चालत होत्या त्या बंद केल्या, मारामाऱ्या होत होत्या त्या बंद केल्या. म्हटलं कसं केलं पोपटराव, हे अशक्य काम आहे. ते मला म्हणाले हे आम्हाला स्वामींनी सांगितलेलं आहे, चक्रधर स्वामींनी. माझ्या डोक्यात हे नाही असं कुठला सूत्र आहे बुवा, कारण त्यालाच करत नाही. म्हणलं स्वामींनी कसं सांगितलं? म्हटले अहंतेचे मूळ सकंदी उपडावे, समस्येच्या मुळाशी जा. अहंताच नाही, ममता असो, स्वार्थ, जे जे असेल त्याच्या मुळाशी जा तुम्ही. असं ती परी मुळातून उखडून टाकते ह्या विकाराला, ह्या विकल्पाला. स्वभाव संपत नाही, त्याला मात्रा देते.
आणि निरालंबन काय महत्वाची गोष्ट हो. मंदिरात आश्रमात तो पोतारा नेला, त्याला स्वच्छ धुतलं, साबणीने धुतलं. त्यावेळेस साबण होते का? नाही. निर्मळ जीवन काय करील साबण, साबण होती तेव्हा. स्वच्छ धुतला अगदी, साबण असं काय असेल त्याने स्वच्छ धुवून टाकलं. त्याचा एक एक धागा काढला, त्या धाग्याच्या वाती बनवल्या आणि त्या मंदिरामध्ये आरतीमध्ये लावल्या. दुसऱ्या दिवशी ती बाई आली आणि ती बघायला लागली. तिने ते वाती वगैरे बघितल्या आणि म्हटले, तुम्ही काल आले, मला माझं चुकलं, तुम्हाला भिक्षा द्यायला पाहिजे होती, मी तुम्हाला काही दिलं नाही. दिलं ना बाई, तू दिलं कसं नाहीये? आरती ओवाळ. आम्हाला ती आरती ओवाळली. आरती ओवाळल्यानंतर ते म्हटले की हा प्रकाश तू दिलास, ह्या वाती तू दिल्यास, हा स्वच्छ कपडा आहे, तेल, वात आणि अग्नी म्हणजे ज्ञान, भक्ती, वैराग्य हे तू दिलेलं आहेस. मातीने मळलेला कपडा फेकून दिल्यानंतर त्याचा उपयोग कसा करायचा याचा जो विवेक आहे ना, तो विवेक महत्वाचा आहे. आणि म्हणून वाईट वागत असलेल्या नागदेवाला, अहंकारी असलेला माहीत पडता, एक तर पाताळात भिक्षा मागतो, मळकट झोळी असते, अन्नाचा वास येतो, खातो सुरुवातीला आणि वांती होते त्याला, हरतो तिथं तो, पण चिकाटी सोडत नाही. व्रत असतं स्वामींचं, भिक्षा मागायला पाहिजे. आणि जेव्हा तो दोन वेळेस प्रयत्न करतो, हारतो आणि तिसऱ्यांदा एकाच घास पोटामध्ये जातो आणि गिळतो आणि मांडी थोपडते. हा नव्हे स्वामींचा काय कमाल आहे ती, मांडी कुठं थोपटायची, कुठं जिंकलास रे बाबा तू. आम्ही ना जिंकता मांड्या थोपतो ना. नाबाद 75 वाढदिवस, कुठं लढलास तू? मेला नाही म्हणून जगलास तू, कुठं लढलास तू? हे युद्ध, हे युद्ध महत्वाचं युद्ध आहे. केशराज व्यासांचं घरचं युद्ध महत्वाचं आहे. अर्जुनापेक्षा वाईटचं युद्ध आहे. अर्जुनाच्या पाठीमागे कृष्ण आहे, इथे याच्या मागे कोणीच नाहीये. आणि हा पारणालाही बसलेला नाहीये, स्मरणाला बसलेला नाहीये. पत्नीसोबत युद्ध म्हणजे कामदेवासोबत युद्ध. आणि ज्यावेळेस पत्नी सांगते की हे योगी झाले, हे जोगी झाले, याचे माझं पाप लागत असे, जाऊ द्या, सगळं जग म्हणाल, बायकोनी म्हणत हो चांगले झाले म्हणून, आमचे हे ना नाही म्हणत बायको. असं ती परी तुम्हाला जिंकण्यासाठी सामुग्री देते, असं ती परी. फार मोठी शक्ती आहे याच्यामध्ये. अलीकडे आपल्याला आवड वाटायला लागलं, गोष्ट खरी आवड वाटायला लागलं. मला झालं कोणी म्हणलं की ढोऱ्या डोंगराचा काही दिवस थांब, मी पहिला प्रश्न करतो की कमवून आहे का तिथं? जुन्या लोकांच्या समोर तो प्रश्न नव्हता.
बॅटरी लागेल सोबत, मोबाईल अमुक तमुक सोबत लागेल, काही सोबत लागत नाही. हे मोठमोठ्या लोकांच्या जीवनामधली उदाहरण आहेत. ज्याचे अंथरुण त्याचे पांघरुण या सूत्रावर मी 1.5 तास बोललो एकदा. इतकं सोपं आहे, इतकं कमी गरजेचं आहे. नसतं तर लालबहादूर शास्त्री वारले तर फक्त 27 रुपये त्यांचं बँक बॅलन्स होतं. कुठला पैसा नसताना माणसाला पंतप्रधान होता येतं. कशामुळे? एक व्रतस्थ दुष्काळ पडला त्यावेळेस ते म्हणाले बायकोला, कमीत कमी शेंगदाण्यात भाजी करता येईल का? पैशाशिवाय होता आलं ना. ही कुठली शक्ती आहे? ही व्रताची शक्ती आहे. आम्हाला भास्कर भट्टाचा विचार करावा लागेल. त्यांनी भागवत सांगितलं, आचार्यांनी ऐकलं, अंतःकरण चंद्रमय झालं. ते कसं सांगितलं असेल? आमच्याकडे नाही ते टिपणं, आमच्याकडे नाही ते. अंदाजे अनुमानानं आपल्याला तिकडे दुसऱ्या रस्त्यानं कसं तरी आपल्याला त्या ठिकाणी जाता येईल. काहींचं मत आहे की स्त्रियांना तो अधिकारच नाहीये. प्रमाण असे मिळाले की 21 स्त्रियांनी वेदाचे सुक्त लिहिलेले आहेत, त्यांचे नावं त्या सुक्तामध्ये आहेत. अरे त्या सुक्त लिहू शकतात आणि त्यांना वेदमंत्र म्हणायचा अधिकार नाही, गायत्री मंत्र म्हणायचा अधिकार नाहीये. आणि एकटी ती जया किशोरी त्या ठिकाणी लढते, विद्वान बरेच विरोधात गेलेले आहेत. आणि मग तिथे विधिनिषेधाची चर्चा सुरू झालेली आहे. विधिनिषेधाची, स्त्रियांनी वेगळं बसायला पाहिजे का? मासिक धर्म असला वेगळं बसायला पाहिजे का? एकाने सुंदर उत्तर दिलं की धर्म शब्द त्याला लावला ना, उत्तम आहे ते धर्म शब्द. आणि 9 महिने सिंचन होतं ना, रक्ताचं सिंचन होतं, त्याच्यामध्ये धर्म शब्द लावला. याचं उत्तर आमच्या स्वामींनी दिलेलं आहे. नाकातून काही घाण निघते, डोळ्यातून घाण निघते, याच्यातून घाण निघते, आणि म्हणून विटाळ पाळायची गरज नाहीये. याचा वाद सध्या चालू आहे, विधिनिषेधाचा वाद चालू आहे. आम्ही सांगतो ही असती परी परंपरेची गृहस्थाश्रमांना पेलेल का? मग त्यांची वेगळी आहे का? गृहस्थ धर्माचं निरूपण स्वामींनी केलं, काही सापडेल का आम्हाला? नाही सापडत. माहीमभट्टाचा स्वामींचा संवाद नाही सापडत आम्हाला, बऱ्याच गोष्टी सापडत नाही. ज्यांना कळलं ते बुजून गेलेले आहेत, त्यांना कळलेलं आहे. काही गोष्टी कळत नाही. याज्ञवल्क्य आणि गार्गीचा जो संवाद आहे ना, अभूतपूर्व संवाद आहे. हजार गाई सोन्याचे शिंग द्यायचं कबूल केलं, बक्षीस जो जिंकेल त्याला. सगळे ऋषीमुनी हरले त्या ठिकाणी जनकाच्या दरबारामध्ये. आणि मग उठली गार्गी, ते उठली, चर्चा करायला उठली ती. आणि चर्चा करत असताना तिने काही प्रश्न विचारले.